सोळा तारखेला शा चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा सोळा तारखेला सुरू झाली. सतरा तारखेपासून सोळा तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. सतरा तारखेपासून तीस ते पन्नास ऑथेंटिकेट आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये कळेल, तीस ते पन्नास विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेटजवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा हा पाच तास म्हणजे साडेसात वाजेपासून तर जेव्हापर्यंत पा पाच सहा तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही अकरा वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पेरेंट, अजून एक पेरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावाला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर R T I right to education act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि तीस ते पन्नास मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, तीस ते पन्नास मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्ववत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षण अधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.